रामकृष्ण हरी. भक्तीचा नाद या आपल्या यूट्यूब चॅनेलवर तुम्हा सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आज श्रावण मास विशेष पाचवा सोमवार विशेष सुंदर चालीतील सुंदर शंकराचे भजन आपण तुम्हा सर्वांसाठी सादर करत आहोत. भोले तुझ्या मूर्ती वाणी या जगात मूर्ती नाही. भोले तुझ्या मूर्ती वाणी या जगात मूर्ती नाही. ओम नम शिवाय मंत्र दिला मी कधीच भुलणार नाही. ओम नम शिवाय मंत्र दिला मी कधीच भुलणार नाही. भोले तुझ्या मूर्ती वाणी या जगात मूर्ती नाही. भोले तुझ्या मूर्ती वाणी या जगात मूर्ती नाही. ओम नम शिवाय मंत्र दिला मी कधीच भुलणार नाही. ओम नम शिवाय मंत्र दिला मी कधीच भुलणार नाही. पायी पायी चालत आलो आलो या नगरात. पायी पायी चालत आलो आलो या नगरात. आलो या नगरात देवा गंगासागरात, गंगासागरात. गोकर्णाचं फुल मी तुला अजून वाहिलं नाही. गोकर्णाचं फुल मी तुला अजून वाहिलं नाही. भोले तुझ्या मूर्ती वाणी या जगात मूर्ती नाही. भोले तुझ्या मूर्ती वाणी या जगात मूर्ती नाही. ओम नम शिवाय मंत्र दिला मी कधीच भुलणार नाही. ओम नम शिवाय मंत्र दिला मी कधीच भुलणार नाही. गडावर गड देवा गड तुझे बारा. गडावर गड देवा गड तुझे बारा. नंदी गडावर देवा नाही लागला सहारा, लागला सहारा. गळ्यात शेष नाग मी कधीच पाहिला नाही. गळ्यात शेष नाग मी कधीच पाहिला नाही. ओम नम शिवाय मंत्र दिला मी कधीच भुलणार नाही. ओम नम शिवाय मंत्र दिला मी कधीच भुलणार नाही. भोले तुझ्या मूर्ती वाणी या जगात मूर्ती नाही. भोले तुझ्या मूर्ती वाणी या जगात मूर्ती नाही.
ओम नम शिवाय मंत्र दिला मी कधीच भुलणार नाही. ओम नम शिवाय मंत्र दिला मी कधीच भुलणार नाही. काशी केली मथुरा केली अमरनाथ. काशी केली मथुरा केली केली अमरनाथ. केले घृष्णेश्वर देवा तरी मी अनाथ, तरी मी अनाथ. त्रिशूल डमरूवाला मी कधीच पाहिला नाही. त्रिशूल डमरूवाला मी कधीच पाहिला नाही. ओम नम शिवाय मंत्र दिला मी कधीच भुलणार नाही. ओम नम शिवाय मंत्र दिला मी कधीच भुलणार नाही. भोले तुझ्या मूर्ती वाणी या जगात मूर्ती नाही. भोले तुझ्या मूर्ती वाणी या जगात मूर्ती नाही. ओम नम शिवाय मंत्र दिला मी कधीच भुलणार नाही. ओम नम शिवाय मंत्र दिला मी कधीच भुलणार नाही. पायी पायी चालत आलो परळी वैजनाथ. पायी पायी चालत आलो परळी वैजनाथ. आलो भुयारात देवा आनंद मनात, आनंद मनात. भोळा भगत देवा मी कधीच पाहिला नाही. भोळा भगत देवा मी कधीच पाहिला नाही. ओम नम शिवाय मंत्र दिला मी कधीच भुलणार नाही. ओम नम शिवाय मंत्र दिला मी कधीच भुलणार नाही. बोले तुझ्या मूर्ती वाणी या जगात मूर्ती नाही. बोले तुझ्या मूर्ती वाणी या जगात मूर्ती नाही. ओम नम शिवाय मंत्र दिला मी कधीच भुलणार नाही. ओम नम शिवाय मंत्र दिला मी कधीच भुलणार नाही. असेच नवनवीन भजने, अभंग, गवळणी ऐकण्याकरिता आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. धन्यवाद.